नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक एकवीस ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कागल विधानसभेला समरजित सिंह घाटगे फुंकणार तुतारी, कार्यकर्त्यांचा या वृत्ताला मिळतोय दुजोरा. तेवीस ऑगस्टच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कोणता मिळणार कानमंत्र याची प्रतीक्षा. फक्त विकासाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करतोय, भाजप नेते शिवाजीराव पाटील यांचे प्रतिपादन. चंदगड विधानसभा मतदारसंघातील मुंबईवासियांचा संवाद मेळावा झाला उत्साहात. कलकत्ता येथील घटनेचा निश्चित निषेध, यशवंतराव रेडेकर फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी काढला मोर्चा. अन्यायाबाबत पथनाट्याद्वारे सादरीकरण करून केली जनजागृती. भूमी अभिलेख विरुद्धच्या बेमुदत आंदोलनाला पुन्हा सुरुवात, जुलैमध्ये स्थगित करण्यात आले होते आंदोलन. किटवडे येथील शंकर पाटील आणि इतर सहा जणांच्या जमीन मोजणीबाबत आहे प्रकरण. जक्केवाडीत झाला गोकुळचा म्हैस दूध वाढ कार्यक्रम. गावातील सर्व गावठी जनावरे बदलून संकरित जनावरे खरेदी करण्याचा करण्यात आला संकल्प. अडीच हजार लिटर दूध संकलनाचा करण्यात आला निर्धार. आजरा रवळनाथ मंदिर जीर्णोद्धाराच्या निमित्ताने झाले भूमिपूजन. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नाने मिळाला कोट्यावधीचा निधी. विधिवत भूमिपूजनाप्रसंगी भक्त आणि मान्यवरांची मांदियाळी. गडहिंग्लजमध्ये लकी खिदमत फाउंडेशनच्या कार्यालयाचं उद्घाटन उत्साहात. स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आलं अठ्ठ्याहत्तर रोपांचं वृक्षारोपण. या निमित्ताने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात नव्वद जणांनी केलं रक्तदान.